नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, मिळालंच सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुख दुःखांच्या अनेक स्टेशनवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक फ्लाटांवर उतरायला भाग पाडत असते. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तो व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. स्पर्धा नको कोणाशी, फक्त स्वतःला जिद्द करण्याची आपल्यात किंवा सिद्ध करण्याची जिद्द हवी असते. तुमचा काळ चांगला असतो तेव्हा तुमच्या चुकांनाही हसत हसत स्वीकारल्या जातात, परंतु जेव्हा वाईट काळ येतो तेव्हा तुमचा विनोद देखील गांभीर्याने घेतला जात असतो. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. यश ही नशिबाने मिळणारी गोष्ट नव्हे, उचित ध्येयाच्या उद्दिष्टपूर्तीकडे होणारी वाटचाल म्हणजेच यश असतं. एकदा श्रीकृष्णाने खूप मोठी गोष्ट सांगून गेले आहेत, जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडे तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला हे द्यावेच लागेल. क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही आणि आयुष्यात कष्ट केल्याशिवाय किंवा आणि कष्ट केल्यावर प्रामाणिक असेल की यशालाही पर्याय नाही. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, परंतु मिळाल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावरच आपले यश अवलंबून असते. संधी आणि सूर्योदय दोन्हीत एक साम्य आहे. उशिरा जागे होणाऱ्याच्या नशिबी दोन्ही येत नसतात. आयुष्य हा बुद्धिबळाचा खेळ आहे. जर टिकून राहायचं असेल तर चाली रचत राहाव्याच लागत असतात. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही, तर स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी आपण स्वतः उन्हात उभेही राहावेच लागत असतात. जेव्हा सगळं संपून गेले आपल्याला आपल्याला असं वाटत असतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. माऊली हे आपल्याला परत सांगतात, गोड फळ देणाऱ्या झाडाला जशी जास्त दगड मारली जातात, तसंच प्रामाणिकपणे आणि माणुसकी वागणाऱ्या माणसाला लोक जास्त त्रास देत असतात. नेहमी लक्षात असू द्या, मनुष्याजवळची नम्रता संपली की त्याच्याजवळची माणुसकी संपली म्हणून आपण समजावे. जिंकण्याच्या उद्देशाने सुरुवात केली तर हरण्याचा प्रश्नच येत नाही. लोक तुमच्या हरण्याची वाट पाहत आहेत, त्यांना जिंकून तुम्ही नक्कीच दाखवा. पाण्यात पडल्याने माणूस मरत नाही, तर पोहता येत नसेल तरच तो मरतो, त्याला गाठतं. अगदी तसंच वाईट परिस्थिती जीवन जीवघेणी तेव्हाच ठरते जेव्हा तुम्ही अपेक्षा सोडून दिलेली असता. ज्या माणसामध्ये दुसऱ्याला मोठे होताना बघायचे सामर्थ्य आणि दुसऱ्याला मोठे करण्याची उर्मी असते, तीच माणसे खऱ्या अर्थाने खूप मोठ्या उंचीवर जाऊन यशाचे शिखर सर करत असतात. माऊली सांगतात, उत्पन्न जास्त नसेल तर खर्चावर आणि माहिती जास्त नसेल तर शब्दांवर नियंत्रण हे असलेच पाहिजे. संशयाने एकदा समजूतदारपणाची वाट अडवली की माणूस सत्य जाणून घेण्याचा खटाटोपच करीत नाही. नशिबापेक्षा जास्त भरोसा केला होता आणि एवढे बदलले जेवढे नशीबही नाही बदलणार. समजून सांगितल्यावर माणसाला समजलं असतं तर कानाखाली मारायची गरज नसती लागली. माऊली बोलतात, तुमच्याकडून चुका होत नसतील तर तुम्ही फक्त सोप्या गोष्टींवर काम करत आहात असे लक्षात घेऊन जा. नेहमी लक्षात असू द्या, आजकाल प्रामाणिकपणा म्हणजे मान माणूस पूजेचा ध्यास, ओढ व नित्यनियम हा फक्त आणि फक्त श्री सद्गुरू कृपाच असते. ज्यांनी तुमची धडपड पाहिली आहे फक्त त्यांनाच तुमच्या यशाची खरी किंमत कळते. इतरांना फक्त तुम्ही नशीबवान म्हणून माणूस वाटत असतो. जीवन म्हणजे काय, जगण्याचा अर्थ नीट समजून घेण्यासाठी तुम्ही या तीन ठिकाणी आवर्जून भेट द्या. एक म्हणजे रुग्णालय, दुसरं म्हणजे तुरुंग आणि तिसरं म्हणजे मशानभूमी. रुग्णालयात गेल्यावर तुम्हाला तुमच्या लक्षात येईल की आपल्याला मिळालेल्या चांगल्या आरोग्य इतके जगात दुसरं काहीच नाही आहे. तुरुंगात गेल्यावर स्वातंत्र्याचे महत्त्व तुम्हाला समजेल. स्वातंत्र्य ही जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट असल्याचे तुमच्या लक्षात देखील येईल. मशानभूमीत गेल्यावर जीवनाचे मेल तुमच्या लक्षात येईल. आज आपण इथे चालत आलेलो असतो आणि उद्या कोणीतरी आपल्याला खांद्यावरून घेणारं असतं. कडू सत्य हेच आहे, आपण या जगात काहीच घेऊन येत नाही आणि जातानाही काहीच नेऊ शकत नाही. त्यामुळे विनम्रपणे वागा, देवाप्रती कृतज्ञ भाव ठेवा, त्यांच्याकडे आभार नक्कीच व्यक्त करा. सर्वसाधारण लोकांची धारणा असते की वा वाचन म्हणजे कंटाळवाणी गोष्ट, पण हे साफ चुकीचे आहे. वाचन खूप महत्त्वाचे आहे आणि आत्ताच्या जलद गतीने बदलणाऱ्या जगात वाचनाला पर्याय राहिलाच नाही. ज्याने आपले ज्ञान वेळेनुसार वाढवले नाही तो मागे राहील, यात काही दुमत नाही. नेहमी लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. स्वामी सांगतात, पायाला पाणी न लागता पण कोणी समुद्र पार करू शकतो, पण माणसांचे आयुष्य अश्रूशिवाय पार करता येत नाही. यालाच तर खरे आयुष्य म्हणत असतात. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला, कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. ढीगभर पैसा असला म्हणून कोणी रॉयल होत नाही. रॉयल होण्यासाठी माणूसही एकदम रिअल असावा लागत असतो. नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, लोकांना डोक्यावर घेऊ नका, तुमचीच मान लचकेल.
बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवर होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. भिक्षापात्र भरलं जाऊ शकतं, पण इच्छापत्र कधीही भरत नाही. समाधानच खरे सुख आहे हे ज्याला समजलं तोच या संसारातील खरा सुखी आहे. आपलं अस्तित्व नेहमी स्वच्छ असावं, मग ते आरशात पाहताना असो किंवा आपल्या नजरेत असो. कष्ट करणारे लोक स्पष्ट बोलायला कधीच घाबरत नाहीत. वेळ आणि खेळ कधी संपेल सांगता येत नाही, म्हणून कायम तयारीत राहावे. त्यासाठी एक लक्षात ठेवावे की भीतीपेक्षा मोठा व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी लस नाही. बाकी सारे नशिबात असेल ते. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, माऊली आपल्याला नेहमी सांगतात, विचारांचा प्रभाव मनावर पडतो, मनाचा प्रभाव शरीरावर पडत असतो. शरीर आणि मन या दोनांचाही प्रभाव जीवनावर पडत असतो. म्हणून नेहमी चांगले विचार मनात आणावे आणि समाधानी नक्कीच राहावे. एक लोहारदादा ऐरणीवर हातोड्याचे घाव घालत होते. मी विचारले, किती वर्षे झाली हातोडी आणि ऐरणीला? लोहारदादा म्हणाले, हातोड्या अनेक तुटल्या, पण ऐरण मात्र तशीच आहे. मी विचारले, असे का? तेव्हा त्यांनी सुंदर उत्तर दिले, घाव घालणारे तुटतात, पण घाव सहन करणारे कधीही तुटत नाहीत, तर ते कणखरपणे उभेच राहत असतात. हल्ली चांगल्या कामाला मांजरांपेक्षा माणसेच जास्त आडवे येत जात असतात. स्वामी भक्तांनो, प्रत्येकाच्या मनात असतं एक दुमडलेलं कसलं तरी पान, कोणाला दिसणार नाही असं झाकून ठेवलेलं, मनात काहीतरी खोलवर रुतलेलं. आयुष्यातले काही क्षण हे एकांतात घालवत जा. सर्व प्रश्नांची उत्तर तिथेच मिळतील, कारण तिथेच आपला संवाद फक्त आणि फक्त स्वतःशीच होत असतो. गुरुकृपा झाली की जीवनातील कितीही अशक्य कोडी असली तरी ते अलगदपणे सुटत असतात. कर्म कोणालाही लेखू नका, तर त्याची उडू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका, पान उतारा देखील करू नका आणि चुकीच्या किंवा कोणाच्या गरिबीवरही हसू नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे सांगता येत नाही. नेहमी लक्षात असू द्या, आयुष्य एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या वेगवेगळ्या फ्लाटांवर थांबते आणि आपल्याला आपल्या अनुभवाचं तिकीट घ्यायला प्रत्येक स्टेशनवर उतरायला भाग पाडत असते. अनुभवाने आपण शिकतो, कर्माने मोठे होतो, माणुसकीने माणूस पण जपतो, पण कर्तृत्वाने आपण कायम लक्षात राहत असतो. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडलाच पाहिजे. परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण विचार आपले भिकारी नसावेत. माणसांचं मन उदास झालं की मग तो आपल्या हृदयांच्या जवळच्या माणसांची आठवण घेऊन लागतो. त्या माणसाला बोलल्याशिवाय मनाला उदासीनपणा कमी होत नाही. विश्वातील सर्व शक्ती आपल्या स्वतःकडे आहेतच. तळहातांची ओंजळ आपल्या डोळ्यांवर ठेवून आपणच सर्वत्र अंधार आहे असं म्हणत बसत असतो. नेहमी लक्षात असू द्या, माणसं कृती विसरतात, पण हवेत विरणारे शब्द मात्र धरून ठेवत असतात. आयुष्यातील काही क्षण हे एकांतात नक्कीच तुम्ही घालवत जा.
जीवनात संकट येणे हे टाळता येतं, पण त्या संकटांना सामोरे जाण्याची आपली तयारी आणि वृत्तीच्या आपल्याला यशाच्या मार्गावर नेत असते. कधी कधी स्वतःला हरवलात तरी चालेल, पण कधी एखाद्या पुस्तकात, कधी एखाद्या गाण्यात, कधी एखाद्या कलेत हरू नका. तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच समजा तुम्ही प्रगतीच्या मार्गावर चालत आहात. चुकीची क्षमा कोणाची मागायची असते तर जो नम्रपणे आपली चूक दाखवतो. काही जण हटकून तर तिरस्काराने चुका काढणारे असतात, त्याची क्षमा वगैरे मागायची नसते. अशांना त्यांच्या भाषेत आपण उत्तर दिलेच पाहिजे. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, हळूहळू एक एक शब्द नीट ऐका. प्रत्येक वाक्यात किती अर्थ दडलेला आहे ते पहा. अश्रू सांगून जातात दुःख किती आहे, विश्वास सांगून जातो जोडीदार कसा आहे, गर्व सांगून जातो पैशाचा माज किती आहे, संस्कार सांगून जातात परिवार कसा आहे, वाचा सांगून जाते माणूस कसा आहे, संवाद सांगून जातात ज्ञान किती आहे, ठेच सांगून जाते लक्ष कुठे आहे, डोळे सांगून जातात व्यक्ती कशी आहे, स्पर्श सांगून जातो मनात काय आहे आणि वेळ दाखवते नातेवाईक कसे आहेत. भावकीतली चार माणसं एका दिशेने तेव्हा चालत असतात जेव्हा पाचवा त्यांच्या खांद्यावर असतो. संपूर्ण आयुष्य आपण याच विचारात जगत असतो की लोक काय म्हणतील, आणि शेवटी लोक हेच म्हणत असतात की राम नाम सत्य हे. माणसाची कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा, कारण तिरडी उचलण्याच्या वेळी तिरस्कार करणारे सुद्धा रडत असतात. मेल्यावर माणूस चांगला होता असं म्हणण्याची प्रथा आहे आणि जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही, हीच खरी व्यथा आहे. म्हणून माणसांना जिवंतपणे समजून घ्या. मेल्यावर समाधीवर फुलं वाहण्यात काहीच अर्थ नसतो. चांगल्या माणसावर एवढा विश्वास ठेवा जेवढा आपण आजारपणात औषधांवर ठेवत असतो, कारण औषध जरी कडू असलं तरी ते आपल्या फायद्याचेच असते. वेळ आणि खेळ कधी संपेल सांगता येत नाही, म्हणून कायम तयारीत राहावे. त्यासाठी एक लक्षात ठेवावे की भीतीपेक्षा मोठा व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी लस नाही. बाकी सारे नशिबात असेल ते. जळणाऱ्या निखाऱ्याचं तापमान एखाद्या शेकोटीप्रमाणे निश्चित असतं. बसणाऱ्याने शेकोटीपासून किती अंतरावर बसायचं यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. ऊब हवी की चटके हवेत हे ज्याचं त्यानंच ठरवायचं असतं. ज्यांना तुमची चुका काढायचं ठरवले आहे त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काहीच अर्थ नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चूकच शोधतील. माऊली सांगतात, स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. नेहमी लक्षात असू द्या, आपल्या आयुष्यात गैरसमजुतीचा एकच क्षण आपल्यासाठी खूपच धोकादायक ठरू शकतो, कारण तो आपण एका मिनिटात एकत्र अनुभवलेले शंभर सुख दुःखां क्षणांचा सहज विचार आपण पाडू शकतो. म्हणूनच तुम्ही गैरसमज टाळा. जर प्रत्येकाने आपला विचार करताना दुसऱ्यांच्या मनाचा किंवा मानाचा थोडासा जरी विचार केला तरी नात्यात आणि मैत्रीत कधीच दुरावा येणार नाही आणि ती नातेही तुटणार नाही आणि थोडक्यात वाईटपणाही होणार नाही. म्हणूनच आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्तींना जपा. आपल्यावर झालेल्या टीकेला घाबरू नका, कारण टीकेला जो टिकतो तोच या जगात टिकत असतो. काही नाती अशी असतात की ज्यांना जोडता जोडता माणूस स्वतः मोडून जात असतो. लोक येतील, तुम्हाला सांगतील की तुला हे नाही जमणार, काहीच न बोलता इग्नोर करा. लोक येतील आणि तुमच्यावर हसतील, इग्नोर करून निघून जायचं. लोक येतील, तुम्हाला टोमणे मारतील, तुमच्या करिअरबद्दल इग्नोर करून निघून जायचं. कारण तुमचं पहिलं फोकस हे त्या लोकांवर नाही तर तुमच्या स्वप्नांवर असलं पाहिजे. लोक काय बोलतच राहतील. स्वामी भक्तांनो, आयुष्य किंवा जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात न न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस देखील नक्की सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनेकडे वळवणे म्हणजे शिक्षण असतं. आयुष्यातले काही आयुष्यातील काही कळत नाही. कधी कधी दिवाही शांत जळत नाही. सावली देणारेच करतात करार उन्हाशी, पाझरणारे डोळेच खेळतात जीवाशी. सोबत असणारेच तसे दूर असतात, पाऊल वाटाच गुरफटून टाकतात. वाऱ्याची तक्रार पानांना करता येत नसते, नियतीचे गणित कधी मांडता येत नसते. आयुष्यात तसे नसते काही बेतलेले. आयुष्य एक उत्तर प्रश्न एक ठाऊक नसलेलेच. तुमच्याकडे बोलायला वेळ आहे का असं विचारण्याची हल्ली आपल्यावर वेळ आली आहे. नेहमी लक्षात असू द्या, स्वामी माऊली आपल्याला तेच सांगतात जे आपल्यासाठी योग्य असतं. जेव्हा आपल्या भावना कोणांना समजत नसतात तेव्हा आपल्या स्वतःशी संवाद तुम्ही साधू लागत असतो. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाहीत आणि दाखवता पण येत नाही. तो व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. जेव्हा संधी दार ठोठावते तेव्हा काही जण फार आवाज होतोय म्हणून तक्रार करत बसतात. कोणत्याही विचारांची दोन बाजू, एक सकारात्मक दुसरी नकारात्मक. आता तुम्ही कोणती घेता त्यावरून सुद्धा तुमचे शहाणपण सिद्ध होत असते. नेहमी लक्षात असू द्या, उत्तम वेळ ही ही उत्तम वेळीच येत असते. स्वतःला असं तयार करा की तुमच्या विरोधकाला तुमचा पाय खेचण्याऐवजी तुमचे हात पकडून पुढे जाण्याची इच्छाही नक्कीच निर्माण झाली पाहिजे. वाईट वागून मिळालेल्या शिक्षेपेक्षा चांगलं वागून मिळालेल्या शिक्षेचं दुःख अधिक वेदनादायक असतं. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, केलेल्या प्रत्येक चुकीचं स्पष्टीकरण देत आलं म्हणजे आपण चुकलोच नाही असं कधी होत नाही. एखाद्याच्या जीवनात कायम राहायचं असेल तर फक्त त्याच्या मोबाईलमधल्या संपर्कात न राहता त्याच्या मनाच्या संपर्कात नक्कीच राहा. जगण्याचा दर्जा आपल्या विचारांवर अवलंबून असतो, परिस्थितींवर नाही. कधी कधी माऊली आपल्याला सांगत असतात, इमारतीच्या वरच्या मजल्याने इमारतीच्या पायाला उंचीचा रुबाब दाखवायचा नसतो.
आजचा दिवस उद्या काय करायचं आहे, काल काय झालं हे सगळं बघू नंतर, कारण आजचा दिवस परत येणार नाही किंवा भेटणार नाही. प्रत्येक क्षणांचा आनंद घ्या. आयुष्य असंच तर जगायचं असतं. सगळं संपलं असं कधीच होत नाही. लाईफमध्ये ती वेळ तशी असते म्हणूनच आपल्याला वाटत असतं. असं जर सगळेच बोलले असते तर ते पुढे गेलेच नसते, तिथेच सगळं सोडून हार मानले असते. जेवढे मोठे स्वप्न तेवढं कठीण प्रवास असेल हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. कधीच स्वतःला कमी समजू नका. लोक तुमच्याहून चांगलेही असतील, पण तुमच्यासारखे इथे कोणीच नाही आहे. तुम्ही कायम बेस्ट आहात आणि राहाल हे कधी तुम्ही विसरू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा रंग म्हणजे तुमची पर्सनॅलिटी दाखवत नाही, तुमचे विचार आणि तुमचं वागणं दाखवत असते. माऊली बोलतात, तुम्हाला लाईफमध्ये नक्की काय करायचे आहे ते तुम्ही आधी ठरवा, कारण बाकीचे जे करत आहेत म्हणून आपण त्यांच्या मागे चाललो आहोत असे कधीही करू नका. माऊली सांगतात, लोक तुम्हाला सल्ले देतील, मार्गदर्शन करतील, प्रेरणा देतील, पण ते फक्त तेवढ्यापुरताच. तुमच्या लाईफमध्ये कितीही प्रॉब्लेम्स असू देत, ते फक्त आणि फक्त तुम्हाला सोडवून सोडवायचे आहेत. दुसरे येतील आणि लाईफमधले प्रॉब्लेम सोडवतील असा अजिबात विचार करू नका, कारण तसं नाही होणार. प्रत्येकाला आपल्या लाईफचे प्रॉब प्रॉब्लेम सोडवावे लागत असतात. हे तुम्हाला जरी पटत नसलं तर हेच खरं आहे. कधी कधी स्वतःला हरवलात तरी चालेल, कधी एखाद्या पुस्तकात, कधी एखाद्या गाण्यात, कधी एखाद्या कलेत. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, माऊली बोलतात, तुम्ही नेहमी हसत राहा, असू देत कितीही प्रॉब्लेम्स. नेहमी स्वतःला सांगा की आपण या सगळ्यातून बाहेर पडू. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी स्वतःला तुम्ही कधी सम कमी समजू नका. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.